नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया मकर संक्रांती केव्हा, चौदा की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये. जाणून घ्या तिथी, शुभ मुहूर्त व संक्रांतीची कथा आणि महत्त्व. नेमकी संक्रांतीची काय कथा आहे व पूजा विधी, चला तर ते पाहूया. नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. तर नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा सण हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी तिळगुळ देऊन नात्यातील प्रेम घट्ट करण्याची प्रथा आजही लोक आनंदाने पाळतात. संक्रांतीला पतंग उडवले जातात. महिला रामाचा ओसा राम मंदिरात जाऊन करतात. त्यामुळे या दिवसाची वाट सर्वजण अगदी आतुरतेने पाहतात. चला मग जाणून घेऊया मकर संक्रांती नेमकं कोणत्या तारखेला आहे. मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व बारा राशीवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिष्य महत्त्व देखील अधिक महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्सवात साजरा करतात. वर्षातील पहिला सण असून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने पार पाडला जातो. महाराष्ट्रात संक मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा करावी. त्यामुळे पाहूयात मकर संक्रांतीची नेमकी तारीख काय, या दिवशी पूजा कशी करावी, काय आहे संक्रांतीचे महत्त्व. तर मित्रांनो, मकर संक्रांतीची तारीख व मुहूर्त. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस मध्ये बुधवार चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिट ते संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिट पर्यंत. मकर संक्रांतीची पूजा कशी करावी तर चला तर ते पाहूया. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजतात. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग सूर्याला अर्घ द्यावे. त्यानंतर विवाहित महिला या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. ते तो दिवस म्हणजे हा मकर संक्रांतीचा. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरात पाच सुगड घ्यावे, ते एका पाटावर ठेवावे, त्याला लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. मग सुगडीत बोरे, गाजर, शेंगा, उसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवावे. यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओसा करावा. एक सुगड रामापाशी ठेवावे, एक सुगड सवाष्णीला द्यावे व एक सुगड कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासिनींनी महिला पूजा करावी. त्यानंतर तिळाची गोड पोळी घरात करावी व त्याचाच नैवेद्य देवाला दाखवावा. तर मित्रांनो, मकर संक्रांतीची कथा चला तर ती पाहूया. पौराणिक कथेनुसार शनिदेव हे आपल्या पुत्राला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात व शनिदेव हे मकर राशीचे देव असल्याने तो दिवस संक्रांतीचा मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेव मकर राशीत संक्रमण करत असल्याने ज्योतिष्य घटनासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणजेच तो आपल्या पुत्राला शनिदेवाला भेटतो अशी मान्यता आहे. आणखी एक कथेनुसार देवीने शंकरासूर राक्षसाचा वध ज्या दिवशी केला त्या दिवसाला मकर संक्रांती म्हटले आहे. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला क्रिंकात म्हटले आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जाते नाही. या दिवशी देवीने सुराला मारले असल्याने हा दिवस क्रिंकाती म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की मकर संक्रांती कधी आहे, मकर संक्रांतीची तिथी, शुभ मुहूर्त व मकर संक्रांतीची पूजा विधी आणि कथा हे सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.